ते जाधववाडे कोण काम देतंय का?
ए, मी पिलोय बाबा, तू पडती पडतील.
काम काम पाहिजे, काम हो, काम देते का कोण? काम नाही, काय नाही, पोरं सुरू सुरू करायला लागले घरात. बायको म्हणले की दवाल्या लागल्या जा काहीतरी कामासाठी कमवून आण.
काय करू काम?
आणि बायको लय पोरं वाढायला लागले, मरायला लागले उपाशी. काय करावं, कोण काम द्यावं मला, काहीतरी काम द्या, देता का?
काम काम काय काय जमतंय?
पेटी मास्तर काय पण द्या, तुमच्या घरात पाणी भरतो, चालतंय, पाणी भरतो, काय वाटेल ते करतो, काम द्यावं कोणी तर मला काय तर थोडंफार काम द्या.
हा. पण कामाला कामाला लावलं म्हणजे आमचं काही येतो नका म्हणजे
नाही अहो, कशाला काय उपयोग सांगा बरं, काम पाहिजे, काम नाही मला, काय करायचं, अवघड आहे सगळं, काम नाही झालंय, काय सांगू तुम्हाला. रात्री बायकोनं कीर्तनाला नेलं, कीर्तनाला कुठला तर बुवा आला होता, बुवा, आणि बुवानं सांगितलं कीर्तन. मग काय सांगायचं, मी गेलो कीर्तनाला. मग कीर्तन बायको म्हणली चला, गेलो आपला त्याचा डांबाला टेकून वाईस टाकलेलीच होती थोडी, एक पॅक मारला होता.
नाही नाही बाबा.
मग कीर्तन मला एका डांबाला टेकून बसलो. कीर्तन चालू झालं, बुवानं काय सांगितलं सगळं वर्ण गेलं, वर्ण तिथं शिरलंच नाही. आयुष्यात कीर्तन ऐकलं नाही हो का, त्यामुळे कसं शिरलं नाही का. मग आपल्या बायकोच्या नादाने चला म्हणजे मी बसलो गड्यात, ती बसली बाया. सगळं अख्खं कीर्तन संपलं, बुवा घरी गेला, सगळ्या बाया गेल्या, माझी बायको गेली, सगळी घरी गेली. मी आपलं माझं कीर्तन ऐकत ऐकत माझं कीर्तन झालं आडवं, तिथंच डांबाला टेकून आडवं झालं कीर्तन. काय सांगायचं, कोण नाही तिथं, काळं कुत्रं नाही, आपलं एक कुत्रं आलं आणि आपलं हळू मी करत माझं कीर्तन चालू होतं. कुत्रं आलं आणि आपलं वर टांगडे करून कीर्तन केलं त्यानं तोंडात. हा त्याच्या आईला आपलं सकाळ उठलं, डोळं चोळत चोळत कुठे गेला बुवा, बायको कुठं, कोणी दिसेना. मी आपलं पाठवतो हळूहळू हळूहळू घर गाठलं हो. काय सांगायचं, बायको म्हणले अहो, म्हणलं काय ग, अगं तू मला सोडून आली रात्री, मला आणायचं नाही का? म्हणजे तुम्ही कुठे होता गड्यात मला माहित नाही, मी आली घरी तुमचा पत्याच नाही. मग म्हणले अहो कसं होतं कीर्तन? महाराजांनी कीर्तन कसं सांगितलं? मग काय सांगू म्हणलं अगं तुला, काय म्हणलं कीर्तन जरा वशाळ वशाळच लागत होतं. म्हणलं वशाळ वशाळ, म्हणलं हा मला कीर्तन जरा वशाळ मशाळ मशाळच लागलं बघ. अहो कुत्र्याला कार्यक्रम केलाय तोंडाचा, मग ते कीर्तन कसं व मशाळ मशाळच लागणार की. ते काय वर शिरलंय बी इथं काय ना, सगळं वरनं गेलं. म्हणून सांगते काय सांगायचं, बायकोने सकाळपार उठून बाहेरच काढलं. जा म्हणलं काय तर काम करून आण, काय तर राशन पाणी भरायला तर शेपाशेप कर मग. मग आले काय करावं पुन्हा त्याला शोधा. मस्त शपथ खाल्ली बाई मी दारू पित नाही आता, काय करणार, पण काम द्या काय म्हणजे महाराज काय तर काम द्यावं, काय तर द्यावं, काय ते करू, काय सांगाल ते करतो बाबा. तुमचं काय असू ते असू दे, सांगा तेवढं काय असलं ते तुमच्याकडं कुणाकडं काय काम असलं तर द्या तेवढं. काय बाबा मस्त विचारले आता नाही व्यसन मुक्ती करायची, आता दारू प्यायची नाही सोडायची, मग काय करायचं ते उठलं सुटलं त्या त्याच्याकडे ध्यान जाते. नाही आता सांगते खरं शपथ, आईची शपथ घेऊन सांगते दारू पिणार नाही, नाही म्हणजे नाही. कोणी पण येते जागीरदार येते तरी पण पेणार नाही. मी शपथच खाल्ल्या माझ्या पोराबाळांच्या. आता मी घरात सांगूनच आलो तर काम करूनच जाणार.
त्यात त्यात काय आहे? त्यात काय आहे? न एक घ्यायला बरोबर.
अ, मित्रा, अरे कुठे गेला होता? अरे कुठे गेला होता मित्रा?
हा तू कुठं होता?
अरे लागा तू कुठे एवढ्या वर्षाला गाठ पडला लागा? काय आपण जिगरी दोस्त दोघं आपण. हा
तू आपण कट्यावर बसायचं, आपण जिगरी मित्र जिगरी यार असं का तुझं काय?
हा जिगरी आहे आपण दोघं जिगरी.
हा हा
मी म्हटलं कुठे गेला तू दोस्त माझा एवढा जिगरी दोस्त?
आम्ही लंगोटी यार, लंगोटी आम्ही.
हा लंगोटी यार, लंगोटी आमची लय दुसती जिगरी.
हा ते अर्गन मित्र, ते अर्गन मास्तर मोठे नीट उभं राहा, नीट उभं राहा.
जिगरी दुसती आहे, जिगरी जिगरी जास्त आहे.
हा हा काय करायचं? अरे कुठं आहेस तू, कुठं आहेस, कुठं आहेस?
हा
आपण कट्यावर बसायचो.
बाबा आता नोकरी लागलो या.
हा हा सरकार नोकरी आहे का?
हा सरकारी नोकरी, सरकारी मान्य आहे दुकान नोकरी.
हा अरे बापरे.
हा एक नंबर. तिथं नोकरी लागलोय आता, पगार पण गच्च आहे गच्च.
बर आता काय करूया? होय मग आता मी का नाही
हा. संध्याकाळी इष्टीने जायची गरज लागत नाही. हा लेझिम खेळतच जायचं पाच किलोमीटर.
नाही मग काय जशी खेळतच जाता का? होय हा ते असं आहे का?
हा असं आहे. हा
बर कामाच्या शोधात जाऊया आता, कामधंदा करूया.
काय काम करून कुणाचं घर वर आलंय, वर कुणाचं घर
उठलं उठलं
ती झोपले.
आलंय काम करून, कुणाचे पोर,
झोपलं एक काय
दुसरा आहे.
कुणाचे बायको, कुणाचं कोण आहे.
असं आहे होय.
हा हे आमच्या बघा हे झालं बा, हे आमच्या दोघं दोघं जरा जरा मारूया.
हे अरे कुठले आणले रामाची रमाई?
काय? हा रम आहे रम. हा रामाची रम आणली. हा
का इसनच इसके
इसक्या काय रम आहे टेस्ट बघितल्यावर कळते.
असं आहे.
हा जरा गरम गरम आहे.
होय.
हा
अरे ते नको नको, अरे नको.
नाही नाही आजच्या दिवस काय लागा कसला कसला दोस्त लागा असलं कुठं असते.
शपथ शपथ खाल्ली अरे.
आजच्या दिवस नाही आजच्या दिवस दोस्ती का तू आजच्या दिवस घ्यायची.
बघ,
उद्यापासून बंद, दोघं पण बंद करू.
मला नीट घरी सोडायचं.
हा हा सोडणार घरी. हा सोडणार.
हा तू काही येऊ नको ना, बायको माझी लय हाणल.
नाही नाही मी बाहेर सोडतो की बाहेर तिथं चौकात नेऊन सोडतो.
हा
चौकात चौक आहे का नाही तुझ्या गावाचा?
होय आहे की.
हा तिथे नेऊन सोडतो. हा नाही नाही बाय सर.
तर काय करावं मन बघा बघ. बाटली बघितल्यावर कसं तरी कसं तरी भारी आहे.
अरे भारी आहे नाही ते आहे भारी आहे. केल्याशिवाय कळत नाही.
मिळतच आहे.
हा मिलिटरीची आहे.
अगं.
केल्यावर.